हा नमस्कार तोडकर साहेब, आज चार सप्टेंबरपासून कोणत्या भागात पावसाला सुरुवात होणार आणि कोणत्या भागात पावसाची उघडीप राहणार?
अकोला, जळगाव, बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा आणि वर्धा जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस हा जोरदार पडणार आहे. उत्तरेकडील भाग हां आजपासून तर उत्तरेकडील भाग तो जास्त घेईल आणि तो पाऊस जसा जसा दिवस मावळेल का तसं तसं जळगाव धुळे मार्गे सरकणार आहे.
आजपासून का? आज
पण सगळ्यात इम्पॉर्टंट हे आहे आणि गुड न्यूजही म्हणून आपण त्या नंदुरबार, शहादा, धुळ्याला आणि नाशिक क्षेत्राला या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिमुसळधार पाऊस हा होणारच आहे. याची पूर्वकल्पना मी माझ्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला माहिती आहे अगोदरच दिलेली आहे. आणि हां
बरं सर, हॅलो सर, मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर हा कमी होणार आहे का आजपासून?
नाही ना, मी तेच सांगायला ना तुम्हाला की मराठवाड्यामध्ये काय आहे, मराठवाड्याला मी पाऊस सांगितलेला आहे ऑलरेडी, पण मराठवाड्याच्या पावसामध्ये असा बदल आहे जो बदल मी पूर्वकल्पना तुम्हाला अगोदर दिली. मराठवाड्यामध्ये वारे हाय प्रेशर आहे, त्यामुळे गरमीची लेवल थांबलेली आहे, त्यामुळे मथ मराठवाड्याला बऱ्याच भागांमध्ये जोरदार पाऊस होणार आहे, पण त्याच्यामध्ये बऱ्याचशा भागांना तो कमी पण पडल्यासारखा वाटणार आहे आणि वारे पश्चिमेकडनं पूर्वेकडे वाहणार आहेत, त्यामुळे हा पाऊस चटकारे पद्धतीनं किंवा पंधरा मिनिटासाठी वीस मिनिटासाठी राहणार आहे, म्हणजे लागोपाठ राहणार नाही आहे.
म्हणजे कमी वेळात जास्त पाऊस राहणार.
हां, कमी वेळात जास्त होईल आणि कमी जागेवरती जास्त होईल, म्हणजे सर्वदूर जास्त पाऊस सांगितलेला नाही आहे. काही ठिकाणी आता कसं आहे, पहिलंच ओलं झालेलं आहे, कसा जरी पडला तो आपल्याला वाहूनच वाटणार आहे. त्यामुळे उन्हाळ्या जूनमधल्या पावसामध्ये आणि आता पडलेल्या पावसामध्ये फरक तो तितकाच आहे, फक्त पडला जास्त म्हणून पडला, त्यामुळे हा पाऊस जास्त वाढेल. आणि आता ती टायमिंग आहे पंधरा मिनिटाची, दहा मिनिटाची, वीस मिनिटाची, असा दिवस दिवसभर जडीसारखा लागून नाही राहणार, गॅप पण त्याच्यामध्ये भरपूर मिळणार आहेत. आणि मराठवाड्याला पाच सहा तारखेपासून उघाड मिळते आणि ती उघाड सहा दिवसाची किंवा पाच दिवसाची राहू शकते, ज्यामध्ये तुम्ही तुमचे फवारणीचे कामं काही काही खतं वगैरे टाकायचे असतील, काही जणांना आता मालं सडायला लागली त्यामुळे ड्रिचिंग पण काही जण करतात, त्यासाठी संधी मिळते.
म्हणजे किती तारखेला उघडीप राहणार आहे सर?
सरळ सरळ पाचला ती सुरुवात होते, पण पाचला सुद्धा काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस होईल ना, तर त्याच्यामुळे आपण सहा तारीख कन्फर्म करा आणि अकरा तारखेपर्यंत चान्स आहे.
म्हणजे बारा तारखेपासून पासून पुन्हा राज्यात पावसाला सुरुवात.
बारा तारखेपासून सुरुवात होते आणि रिटर्निंग मान्सूनचे वारे उत्तर दक्षिण वाऱ्याचे पाऊस जे असतात त्या पावसाला पंधरा तारखेपासून सुरुवात होते. पण पाईपलाईनमधून पाणी बाहेर काढतात जशा गुळण्या मारतात ना, तशा तीन चार दिवस या गुळण्या मारल्याने आभाळ महाराष्ट्रावरती फिरून त्यावेळेस स्थानिक वातावरणासारखा पाऊस पडेल आणि ॲक्च्युअल सर्वदूर सारखा पाऊस जो आहे तो पंधरा तारखेपासून पुढे बावीसपर्यंत रिटर्निंग मान्सूनचा असेल. त्यामध्येही खूप महत्त्वाचे अडथळे आहेत, त्या अडथळ्याबद्दलही आपण फेसबुकला यूट्यूबला स्पष्ट सांगितलेलं आहे आणि तुम्हालाही सांगतो, हा पाऊस काय सप्टेंबर महिन्याच्या आत जात नाही आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये राहिलेल्या भागांची देखील सरासरी मोडून काढण्यासाठी सक्षम आहे.